नमस्कार. 30 दिवस 30 नवीन व्यवसाय, दिवस 28. हा विषय आहे ना जो सांगणार आहे आता, टूर्स अँड ट्रॅव्हल्स किंवा टुरिझम बोलू शकता. तुम्हाला माहिती आहे, हा व्यवसाय ना एवढं युनिक झालाय ना की मला एकत्र जायचं 25 लोकांना, पण मला हॉटेल कुठे आहे, मला तिथले पॉईंट कुठे आहेत, तिथले मंदिर कुठे आहेत, मला काही लोकेशनचं माहीत नसतं. मला कोणतरी असा असावा की जो मला काय पाहिजे तिथे गेल्यानंतर मला कोणी फसवलं नाही पाहिजे. मला तिथून आहे ना कुठे वाट बघायची, वाट असं ना व्यत्यय नको मला कुठला, आणि मला वेट करायला आवडत नाही. मित्रांनो, आज रोजी जर महिन्यातून एक सहल 25 ते 50 लोकांची काढताय, बाप रे, बाकी काही काम करायची गरज नाही तुम्हाला. आता आता लोकांनी सहलीचा एक प्रकार तुम्हाला सांगतो, असं केलंय की भात शेती कशी लावतात त्यासाठी तुम्हाला सहलीला घेऊन जातात. मुंबईची अशी काही लोक आहेत की कोकणामध्ये शेणाच्या घरात राहतात, चुलीवरती जेवण बनवतात आणि भाताची शेती लावायची संकल्पना करतात आणि त्याच्यामुळे 4-4, 5-5 हजार, 10 हजार रुपये घेतात. विचार करा, एवढा सुंदर व्यवसाय की मला माहिती असलेल्या ठिकाणी करणार, कारण बऱ्याचशा लोकांना वाटतं की मला गणपतीचे सर्व ठिकाण करायचे, मला महाराष्ट्रातले काही ठिकाण करायचे, मला बालाजीला जायचंय किंवा मला ज्योतिबाला जायचंय. अरे किती लोक असे आहेत ना ज्यांना गड किल्ले करायचे असतात, करा ना तुम्ही सहल. एवढा सुंदर व्यवसाय आहे ना आणि ट्रिमेंडस तुम्ही कमवू शकता. काय करायचंय, तुम्ही जॉब करताय, 3 दिवस जॉब करा, सॅटर्डे संडे करा ना, एकच सहल काढायची. थोडा त्रास काय, प्लॅनिंग करायचे तुम्हाला, पॉइंट फक्त फायनल करायचे, मास्टर की करायचे त्याच्यामध्ये, बाकी काही करायचं नाहीये. 12 महिने तुम्हाला हा व्यवसाय चालू राहणार. पावसात पण चालू आहे, थंडीत पण चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये पण चालू आहे. त्याच्याबद्दल अजून तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल इन डीपमध्ये, नक्की आपण एकमेकांबरोबर राहू. तुम्हाला कधीही मदत लागली कमेंटमध्ये मेसेज टाका, मी तुम्हाला हेल्प करायला नक्की तयार आहे. Thank you.